बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाचा चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल संघ समोर आला आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेचं आयोजन हे पाकिस्तान आणि युएईमध्ये करण्यात आलं आहे. टीम इंडियाचे सर्व सामने हे युएईत होणार आहेत, तर इतर संघांचे सामने हे पाकिस्तानमध्ये होणार आहे. या स्पर्धेचं आयोजन हे 19 फेब्रुवारी ते 9 मार्च दरम्यान करण्यात आलं आहे. याच स्पर्धेसाठी भारतीय संघाने आपला फायनल स्क्वॉड जाहीर केला आहे. कसा आहे भारताचा संपूर्ण संघ, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, 19 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन ट्रॉफीसाठी भारताचा फायनल संघ समोर आला आहे. जसप्रीत बुमराह दुखापतीमुळे या संघातून बाहेर गेला आहे. त्यामुळे जसप्रीत बुमराहची कमतरता भारताला जाणवू शकते. यासह अगोदर जाहीर करण्यात आलेल्या संघात यशस्वी जयस्वालची निवड करण्यात आली होती. मात्र आता त्याऐवजी वरुण चक्रवर्तीला संधी देण्यात आली आहे. तर असा आहे भारताचा चॅम्पियन ट्रॉफीसाठीचा संपूर्ण संघ. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul wicketkeeper, Rishabh Pant wicketkeeper, Axar Patel, Hardik Pandya, Ravindra Jadeja, Washington Sundar, Kuldeep Yadav, Varun Chakravarthy, Mohammed Shami, Arshdeep Singh आणि हर्षित राणा. तर असा असणार भारतीय संघ. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला टीम इंडियाचा फायनल संघ, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.